औरंगजेब क्रूर नव्हता या वक्तव्यावर शिवसेनेचा संताप, मुंबईत अबू आझमींविरोधात जोरदार आंदोलन. मुंबई मंत्रालयासमोर असलेल्या शिवसेना भवन येथे सात मार्च रोजी शिवसेनेच्या बांधकाम कामगार सेनेने अबू आझमी यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा तीव्र निषेध करत रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन केले. औरंगजेब क्रूर नव्हता या विधानाचा विरोध करत आंदोलकांनी अबू आझमी विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनाचे नेतृत्व बांधकाम कामगार सेनेचे अध्यक्ष प्रीतम शेठ धारिया यांनी केले. त्यांच्यासोबत बाळासाहेब वनवे राज्य संघटक, नामदेव गुट्टे राज्य सचिव, सुरेश भिसे पुणे शहर अध्यक्ष, नितीन निकम मुंबई महानगर प्रमुख आणि श्याम खांडबहाले नाशिक जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर छत्तीस जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेच्या या आंदोलनामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेत गर्दीवर नियंत्रण ठेवले. अबू आझमीच्या वक्तव्यावरून राज्यात राजकीय वातावरण तापले असताना शिवसेनेने केलेले हे आंदोलन भविष्यात कोणते वळण घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मंत्रालयाच्या समोर बाळासाहेब भवन येथे उपस्थित आहोत. पूर्ण छत्तीस जिल्ह्यांमधून आज रोजी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बा-, बांधकाम कार-, कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष प्रीतम धारिया तसेच पदाधिकारी सर्व छत्तीस जिल्ह्यांचे उपस्थित आहेत.
बांधकाम कामगार सेना.
तालुका, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख इथे उपस्थित आहेत. आपण, अ, बघतोय की अबू आझमींनी वक्तव्य केल्यानंतरून ह्या वक्तव्याचे परिणाम काय काय झालेत, या, याच्यासाठी शिवसेना किती आक्रमक आहे, काय नाही, काय सांगाल धारिया सर?
त्या हरामखोराला विधान भवनातनंच नाही तर त्याची आमदारकीच काढून टाका आणि त्याच्यावर देशद्रोहाचा आरोप करून त्याला इथनं पाकिस्तानमध्ये हाकलून द्या, हीच आमची मागणी आहे.
केलेल्या वक्तव्यावर महाराष्ट्र राज्यभर जनता संतप्त आहेच आहे, पण भारतभर लोकांना वाईट वाटलंय की हा असे वक्तव्य, अ, एक प्रतिष्ठित व्यक्ती असं करते आणि ज्याने आत्तापर्यंत म्हणजे असं अपेक्षित नव्हतं असे वक्तव्य हे लोकं करतात. या वक्तव्यांमुळे अनेक
आणि ह्याला खेचल्याशिवाय इतर लोक शहाणे होणार नाही, कारण तो उठसूट आपल्या शिवाजी महाराजांवर, संभाजी महाराजांवर बोलतोय. आपली लोकं गप आहेत म्हणून त्यांनी तो त्याचं ते जास्तच चाललेलं आहे. त्याला जोपर्यंत निलंबन होत नाही तोपर्यंत आमचं हे असं चालूच राहणार.
महापुरुष, महापुरुषांचा इतिहास, महापुरुष गेल्यानंतरून सुद्धा आज रोजी सर्व अ, जे काही आहे असे वक्तव्य करणारे महाभाग असे महाराष्ट्रात आहेत. अनेक लोकं अशी बोलतात आणि त्यामुळे वातावरण, अ, खराब होतं. काय सांगाल सर याच्यावर?
हा आजू अबू आझमी जो आहे ना, हा माणूस नाही, हा कुत्रा आहे. त्याला भुकायची सवय आहे आणि त्याला भुकायचं कसं आहे माहिती आहे ना, आणि बरोबर अधिवेशनाच्या काळात कुठे भुकायचं आणि कसं भुकायचं हे त्याला माहिती आहे. आज औरंगजेबाबद्दल त्याचं जे मत आहे, औरंगजेब किती नीच होता आणि किती दुष्टकर्मी होता, महाराजांना त्यांनी किती त्रास दिला आणि महाराजांना त्रास दिला दिला संभाजी महाराजांचा कसा छळ करून त्याने त्या महाराजांचे तुकडे तुकडे केले. आणि हा कुत्रा सांगतो की ते उत्कृष्ट प्र प्रशासक होते आणि उत उत खूप चांगला राजा होता. याला लाज वाटायला पाहिजे. यांची जागा फक्त पाकिस्तानात आहे आणि त्यांनी पाकिस्तानात जावं, त्यांनी भारतात राहू नये. त्याची बा आमदारकी ते रद्दच करावीच करावी आणि जोपर्यंत आमदारकी त्याची रद्द करत नाही तोपर्यंत भारतीय काम तोपर्यंत बांधकाम कामगार सेना शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही असेच तीव्र आंदोलन करत राहू. अरे शिवसेना जय भव जय शिवाजी.
धन्यवाद. स्वातंत्र्य न्यूज मुंबई. शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या वतीने महिला अ, अ, अध्यक्षा, महिला अ, अ, प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख महाराष्ट्रातनं आलेले आहेत. आपण अब अबू आझमींबद्दल बोलत आहोत. अबू आझमींच्या वक्तव्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अबू आझमीचा भारतामध्ये पूर्णपणे निषेध आहे. अशा व्यक्तींनी खरंच इथे राहता कामा नये, कारण अशा व्यक्तीमुळे बाकीच्या म्हणजे जे मुसलमान आहेत ते चुकीचे ठरत आहेत आणि पाकिस्तानसारख्या या देशाला बळ मिळत आहे. त्यांच्या या वक्तव्यावर असं झालं आहे की पाकिस्तानाला बळ मिळालं आहे आणि पाकिस्तान आता आपल्या देशाबद्दल चुकीचे काय वक्तव्य करत आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर एखादा मंत्री या मंत्रपदावर राहून अशा प्रकारचे जर देशाला आणि महाराष्ट्राला आणि एका थोर पुरुषाला घेऊन असे वक्तव्य करत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांचा पूर्णपणे धिक्कार आहे.
असे वक्तव्य वारंवार अ, अनेक अ, लोकांकडे जर सो सोलापूरकर असतील किंवा अशा वक्तव्य वारंवार करणारे जे लोक आहे, महापुरुषांच्या बद्दल वारंवार हे होत आहे, याच्या पाठीमाग काय चालू आहे, काय षडयंत्र असतात का, काय असतात, काय पब्लिकला याच्यातनं काय संदेश जातोय, वारंवार का डिस्टर्ब होते महाराष्ट्र, का होतंय भारत डिस्टर्ब?
हे पूर्णपणे राजकीय करण्याचा प्रयत्न करतात, कारण जेव्हा हे कधी होत नाही, याच्यापूर्वी कधी होत नाही, पण जेव्हा तुमचं इलेक्शन्स येतात किंवा तुमचे अधिवेशन्स येतात याच वेळेस हे का होतं? कारण पूर्णपणे त्यावेळेस मुसलमान पार्टी वेगळी आणि हिंदू पार्टी वेगळी असंच नेहमी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे हिंदू आणि मुसलमानांना त्याच्यामुळे फूट पडावी हा त्यांचा एक महत्त्वाचा उद्देश असतो.
धन्यवाद ताई.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.